मुलाखत म्हणजे काय? तुम्ही कसं नेमक्या शब्दांमध्ये सांगाल? आता आजवर तुम्ही 4000हून अधिक मुलाखती घेतलेल्या आहेत, इतक्या लोकांशी भेटता आहात, म्हणजे ऑनस्क्रीन मुलाखतींचा हा आकडा आहे, ऑफस्क्रीन तर गप्पा आणि मुलाखती अनेक होत असतील. मुलाखत म्हणजे नेमकं काय?
मुलाखत म्हणजे कसं आहे, मी मागे पण खूपदा बोललेलो आहे या विषयावर की दोन माणसं जेव्हा समोरासमोर बसतात मुलाखत घ्यायला, दोन माणसांनी एका माणसाची मुलाखत घेऊ नये. म्हणजे मी याच्या विरुद्ध आहे. मी एखाद दोन वेळा घेतली पण असेल, पण नाही घेऊ. आणि एका माणसाने दोन माणसांची मुलाखत एकाच वेळेला घेऊ नये. मी सुद्धा ती चुका केलेल्या आहेत, पण ते शक्यतो करू नये. कारण 1 to 1 जेव्हा माणसं बसतात ना, तेव्हा त्यांच्यामध्ये एक अदृश्य अशी पॉवर असते, सत्ता केंद्र निर्माण होतं आणि ती सगळी रस्सीखेच असते ना, ती सत्तेबाबत असते. तर त्यावेळेला मुलाखतकाराने हे ठरवलं पाहिजे की ती सत्ता त्याला देऊन टाकायची, कारण लोक त्याचं ऐकायला आले, तुझं नाही.
बरोबर.
पहिली गोष्ट, तुझी कुशलता ते आनंदून जाऊ शकते, कुशलतेमुळे ते आनंदून जाऊ शकतात, पण जे मुद्दा आहे, कंटेंट आहे, ते त्याच्याकडनं तुला हवं आहे, तर ती सत्ता त्याला देऊन टाक.
बरोबर.
त्याच्या बदल्यात ती सत्ता त्याला दिली की तो मोकळेपणाने बोलतो. आणि मुलाखतकार अशासाठी मोठा होतो की तो सत्ता घेणारा नाही तर सत्ता देणारा आहे, म्हणजे तो अधिकच मोठा होतो.
देणार आहे.
पण बऱ्याच वेळा 99% वेळा मुलाखत घेणाऱ्यांना हे कळतच नाही की हे द्यायचं आहे म्हणून, तेच कवटाळून बसतात. मग ते जे कंटेंट आहे ते कधीच येत नाही.
येत नाही पुढे. खरंय. लक्षात राहिलेल्या म्हणजे अगदी ठळकपणे अशा कुठल्या मुलाखती आहेत की ज्या आयुष्यभर तुम्ही विसरणार नाही?
तशा मी कधीच विसरणार नाही. मग खरं तर मला सगळ्याच मुलाखतीतल्या 99% मुलाखती आठवतात आणि ते विसरणार नाही. पण गिरीश कर्नाडांची मुलाखत किंवा तेंडुलकरांची मुलाखत, शरद जोशींची मुलाखत, अभय बंगांची मुलाखत, रवी कोल्हेंची मुलाखत, मंदा आमटेंची मुलाखत, राणी बंगांची मुलाखत, नंतर म्हणजे असं राजू शेखची मुलाखत, नंतर म्हणजे अशा अनेक लोकं जे येऊन गेले त्या सगळ्यांच्या मुलाखतींनी म्हणजे मी पण समृद्ध झालो नाही कसं म्हणणार.
बरोबर. हो, खरंय.
तर या मुलाखती कधीही वाचल्या तुम्ही, उठून बसला आणि वाचलं तर तुम्हाला त्या काळाला समांतर जाणाऱ्या ते कळेल. त्यामुळे त्या मला आनंद स्वाभाविकपणे पहिल्या धारेचा आनंद मी अनुभवला, पण लोकांनी पण दुसऱ्या धारेचा का होईना अनुभवला तर आहेच.
खरंय, खरंय. काही आठवणी आहेत का अशा की ज्या अभय बंगांच्या असतील किंवा डॉक्टर राणी बंगांच्या असतील, मंदाताईंच्या असतील, की ज्या तुम्हाला शेअर करायला आवडतील आमच्याबरोबर?
मी या सगळ्यांना ना खूप कॉलेजमधनं बाहेर पडल्यावर मला एक फेलोशिप होती, तेव्हा मी फिरायला गेलो.
महाराष्ट्रातल्या इंटिरियरमध्ये अगदी गडचिरोली, त्याच्या पलीकडे आलापल्ली वगैरेपासून सगळीकडे फिरलो मी आणि ऊसतोड कामगारांचं संशोधन केल्यानंतर मग सर्वोदयी गांधी आश्रमात राहिलो मी.
हो.
असं सगळं खूप फिरलेलो आहे आणि राहिलेलो आहे. त्यामुळे प्रकाश आणि अभय यांच्यात वयात माझा खूप फरक असला तरी आमची मैत्री होती.
हो.
म्हणजे परवा कालच कोणीतरी बोललं की अरे तू आहे ना अरे तुरे म्हणतो, मग मी काल नीलम गोऱ्हे भेटलं, अगं नीलम म्हणून मी हाक मारली तर लोकांना शॉक बसला, तुम्ही अहो नाही म्हणता ना. म्हटलं नाही, वयात फरक असला तर त्या जेव्हा चळवळीत होत्या ना त्यातलं जे संचित आहे ते पुढचा जो सांधा जोडून तुम्ही म्हणाल मग अशी पुढे द्यायचं तर तेव्हा त्या माझ्यापर्यंत आलेल्या, तेव्हा मग आमची संपर्क आहे.
बरोबर. हो.
तर मुद्दा असा की ही सगळी माणसं जी आहेत ना त्यांना मी खूप अगोदर ओळखत होतो, त्यामुळे मुलाखत घेताना नव्याने ओळख करायची मला गरज पडली नाही.
बरोबर.
दुसरं असं की त्यांच्याविषयी आठवणीपेक्षा मी एक वेगळीच आठवण सांगतो तुम्हाला. रमाकांत आचरेकरांची मी मुलाखत घेतली, त्यांची मुलाखत घ्यायला मी बसलो आणि मी मुलाखत घेतलो. मला हेल्पला कोणी नव्हतं आणि सरांना प्रॉब्लेम असा होता की त्यांना पॅरालिसिसमुळे बोलणं त्यांचं काहीच कळत नव्हतं.
हो.
त्यामुळे मी जे विचारत होतो ना त्याच्या पलीकडे ते सगळं उत्साहाने बोलत होते, पण मला काहीच कळत नव्हतं.
हं.
शेवटी मी घामाने चिंब झालो आणि मग ती मुलाखत मी सोडली अर्ध्यावर आणि मग सरांना मी म्हणजे thank you वगैरे सगळं होऊन आम्ही गप्पा मारल्या थोड्या, ते जवळ बसून काय जे समजलं ते बोललो, पण ती मुलाखत दाखवता नाही आली. ते मला परवा रमाकांत आचरेकर सर गेले ना तेव्हा खूप आठवलं की सरांची मुलाखत तेवढी राहिलीच बघ म्हणून.
राहिली.
आणि एक बाबा आढावांची मुलाखत.
अशी हां, मी ते
बाबा आढाव माझ्यावर आजही चिडलेले असतील की त्यांना आजपर्यंत माहीत नाही बाबा आढावांना, म्हणून पुण्यातले रिक्षावाले माझ्याशी वाईट वागतात त्याचं हे एक कारण असेल कदाचित, कारण बाबा आढावांना पुण्यातनं मुंबईला बोलावून दिलं मी आणि एक अप्रतिम मुलाखत झाली. बाबा आढाव अप्रतिम बोलले होते आणि बाबा आढाव आले पुण्याला आणि मुलाखतीची तारीख जाहीर झाली आणि 3 दिवसांनी मला आमच्या चॅनलमधले एक भोळे नावाचे अधिकारी होते, ते मला बोलले राजू इकडे म्हणून तू कोणालाही बोलू नको काय करून. म्हटलं काय झालं? म्हटलं आढावांची मुलाखत सगळी उडली म्हणले एडिटिंग करताना कंप्लीट तेव्हा, आणि तशी साधनं पण प्रिमिटिव्ह होती, कंप्लीट मुलाखत उडली.
अरे बापरे!
मी कोणाला काय बाबा आढावांना पण बोललो नाही मी आणि आजपर्यंत त्यानंतर बाबा आढावांशी बोललोच नाही.
बापरे! <laughs> म्हणजे आजच इथे तुम्ही सांगताय का पहिल्यांदा?
हे पहिल्या धारेचं ऐकलं तुम्ही. मला आजपर्यंत कधी बाबा आढावांचं नाव कुठेही वाचलं तरी अंगावर एक काटा येतो की अरे, कारण मला उत्तरदायित्व म्हणून काही उरलंच नाही.
बापरे! धस्स झालं माझ्या पोटात.
अरे काय सांगू मी. तेव्हापासून पुण्याचे रिक्षावाले पण मला बघून बघितलं की जोरात निघून वगैरे जातो, तेव्हा मला डाऊट येतो की बाबा आढावांनी त्यांना सांगितलं हे सगळं.
बापरे! अवघड आहे.
असं खूप होऊ शकतं आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही काम केलं असेल ना तर खूपदा खूप त्रास होतो.
हं.
तुम्हाला गंमत सांगू का, या पलीकडची गोष्ट सांगतो.
हां.
तेंडुलकरांची मुलाखत दाखवून झाल्यावर नष्ट झालेली.
काय सांगता?
हो, चॅनलमध्ये आता बरं 4000 मुलाखती त्या चॅनलमध्ये नष्ट झाल्या, म्हणजे जवळपास मी राखून ठेवल्या तर सोडा, पण सुदैवाने त्याची माझ्याकडे कॉपी होती, त्यामुळे मी चॅनलला ती दिली तेव्हा त्यांनी पुन्हा दाखवली होती.
हो. ओह! तर वेगवेगळ्या विचारधारांचे ज्या लोकांच्या संपर्कात तुम्ही अनेक वर्ष होतात, त्यांच्याशी तुमची चर्चा होत होती. तुम्ही स्वतःला कुठल्या एका वैचारिक काय म्हणू आपण त्याला, स्कूल ऑफ थॉट्स ज्याला म्हणतो आपण, अशा ह्याचं मानता का?
हो, मी बदलाच्या स्कूलचा आहे.
क्या बात है.
Change is a permanent, change is permanent. बदल हेच सातत्यपूर्ण असलेली गोष्ट आहे, दुसरं काहीच नाही. बाकी शाळा तात्पुरते आयडिया आहेत ज्या डेंजरस असतात, ज्यांचा उदय होतो, ज्या जगाला बदलवतात आणि ज्या नष्ट होतात.
बरोबर.
म्हणजे त्या मृत स्वरूपात राहतात, जसं मृत ज्वालामुखी असतात तसं राहतात, पण त्या मग त्या पोटंट राहत नाहीत.
हो. खरं आहे. मागे समजा सुदैवानी आपल्या एक 4-5 वर्षांनी समजा असं झालं की एखादं कालचक्र तयार झालं आणि आपण टाईम मशीनमधनं मागे गेलो, तर इतिहासातल्या अशा कुठल्या व्यक्तीची तुम्हाला मुलाखत घ्यायला आवडेल की जी नाही घेतलीच पाहिजे मी मुलाखत या माणसाची?
व्लादिमीर इलिच उल्यानोव, लेनिनची, त्या एकाच माणसाची मुलाखत मला घ्यायची म्हणजे घ्यायला आवडेल.
का आवडेल?
त्याच्या आयुष्यात त्याने ज्या गोष्टी केल्या ना, त्या एका आयुष्यात केल्यासारख्या वाटत नाहीत एक. आणि तो बराचसा रुथलेस कॉन्स्पिरेटर वाटतो अनेकांना, क्रांतिकारक म्हणून, पण त्यातला जो एक विशाल मानवी पट त्याने उभा केला, म्हणजे अनेकांना माहीतच नसतं त्याला शिव्या घालताना की इंटरनॅशनल जे सॉन्ग आहे, इंटरनॅशनलिझम जो आहे त्याच्यावर त्याचा प्रगाढ विश्वास होता. त्यानं रशियाचा भाग जर्मनीला देऊन टाकला, कारण त्याचं मतच होतं की विश्वात्मके देवे असं आपल्याकडे म्हटलं गेलं ना, तर त्याची ॲक्च्युली प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न, तत्वज्ञान साम्यवाद होतं वगैरे, त्याच्यानंतर त्याचा फियास्को झाला ते सोडून द्या, पण त्याने केला प्रयत्न.
हो.
आणि त्याचा स्टॅलिनचा अजिबात विश्वास नव्हता, त्याने परत राष्ट्रवादावर आणलं सगळ्यांना, पण आंतरराष्ट्रीयवादावर विश्वास असलेला आणि एवढं दिव्य काम करून दाखवणारा, एवढी पुस्तकं आहेत त्याची.
बरोबर.
जसं what is to be done नावाचं पुस्तक त्याने 24व्या वर्षी लिहिलं आहे, तुम्ही वाचून बघा, आजही तुम्हाला काटा येईल अंगावर, सॉरी रोमांच येईल. <laughs> हल्ली काटा मीच लिहिलं आहे त्याच्यावर.
<laughs> तुम्हीच लिहिलंय फेसबुकला.
त्याचं अंतरंग काय सांगतं हे मला खूप आवडेल बघायला. म्हणजे त्याची मॅक्झिम गॉर्की बरोबरची मैत्री, त्यांच्यात आलेलं वितुष्ट, गॉर्कीला आवर घालण्याचा केलेला त्याने प्रयत्न, नंतर त्याने गुप्तहेर संघटना ज्याची पुढे KGBत रूपांतर झालं, अशी गुप्तहेर संघटना उभी करणं, एकाच वेळेला ट्रॉट्स्की दुसरीकडे स्टॅलिन, दोघांनाही जवळ ठेवणं, म्हणजे त्याची ही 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 झाली बाह्य.
बरोबर.
पण पुस्तकांच्या बाबतीत जर म्हणाल की प्रत्येक गोष्टीचा त्याने अर्थ लावला, साम्यवादाचा अर्थ लावला, तो एक भाग झाला, पण त्याने प्रत्येक बाबीवर लिहिले.
बरोबर.
म्हणजे त्याने एवढंही भाष्य करून ठेवलं, कधी कधी तुमच्याबरोबर माझ्याबरोबर तुम्हाला हरामखोर दिसेल, पण तुम्ही विश्वास ठेवा की हे काम हरामखोराचंच आहे. <laughs> आणि तो फावल्या वेळात जाऊन ना अशा छोट्या रेस्टॉरंटमध्ये बसत असे जिथे भिकारी किंवा वेश्या येतात आणि असं त्या काळच्या तिथल्या, तर तो बघत आणि त्यांना ऑब्झर्व करे, बघत असे.
बरोबर.
तो बघत काय असे की यांच्या वागण्यामध्ये जो मॅनिप्युलेटिव्हपणा आहे, जगण्याकरता सतत संघर्ष आहे आणि गरिबी आहे, त्याचा कोणकोणत्या स्तरांना आपण भिडलं पाहिजे. आणि म्हणजे हे विलक्षण आहे, म्हणजे हे थक्क करणार आहे, म्हणजे कुठं कुठे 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 आणि कुठे.
विलक्षण आहे. खरंय.
तर त्याची मुलाखत किती पदरी होईल आणि किती विलक्षण होईल, म्हणजे त्याचं पुस्तकच करायला पाहिजे खरं तर. अशी अनेक माणसं आहेत ज्यांची मुलाखत, रोझा लक्झेंबर्गची मुलाखत घ्यायला मला आवडेल, ओसामा बिन लादेनची मुलाखत घ्यायला मला आवडेल.
बरोबर.
आणि या सगळ्यांच्या पलीकडे म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी योगदान दिलं लोकमान्य टिळक, त्यांची एक मुलाखत घ्यायला मला आवडेल. कारण लोकमान्य टिळकांबद्दल फार नाही आलेलं, मला नाही वाटत लोकमान्य टिळकांवर खूप लिहिलं गेलेलं नाही आहे.
खरंय.
मला खरं तर त्यांच्यावर लिहायचं होतं, पण त्यांच्यावर लिहिलं की अनेक अनेक प्रश्न निर्माण होतो, म्हणजे अनेक लोकांना अनेक गोष्टी बघा, विचार स्वातंत्र्याचा संकोच झाला की दोन्ही बाजूनी होतो.
खरंय.
तुम्हाला अनेक गोष्टी करता येत नाही कारण त्याच्यावर अनेक प्रश्नचिन्ह उभी राहिलेले असतात, ते तुम्हाला ताप नको असतो. लेखनबाह्य ताप कशाला घ्या, त्यातून अनेक अर्थ काढले जाणार, मग ते टिळक आणि मग ते हे, मग तर टिळकांचं खूप आयुष्य विलक्षण आहे.
बरोबर.
पुन्हा गिरणी सगळ्या बंद झाल्या त्यांच्या अटकेनुसार, तर लोकांना म्हणजे असं त्यांचं आता चित्र उभं आहे टिळकांचं की जणू काय ते सगळ्या सुपरफिशियल आणि वरच्या वर्णाच्या लोकांचे प्रतिनिधी, अजिबात नाही.
हो.
कामगार, गिरणी कामगार का बंद करतील टिळकांना पकडलं म्हणून मग?
खरंय.
आणि मग तेला तांबोळ्यांचे पुढारी का म्हटलं? टिळकांच्या आयुष्यात ज्या त्यांना मर्यादा आल्या त्या असं मला वाटतं की भोवतालचा समाज तेवढा टिळकांना काय होतं की त्यांना काम करायचं होतं, ते त्यांचं साध्य महत्त्वाचं होतं, त्यासाठी त्यांना तडजोड करावी लागली तरी ते करत असत आणि ते त्यांनी केली.
बरोबर.
त्याच्यासाठी त्यांना शिव्या घालणं चुकीचं नाही. हां, ताई महाराज प्रकरणात ते पडले हे चुकीचं होतं असं मलाही वाटतं, पण असं आयुष्यात कोण चूक करत नाही.
हो, खरंय.
तर मला टिळकांची एक मुलाखत घ्यायला खूपच आवडेल. म्हणजे आणि टिळक आणि मग टिळकांना पण लेनिनच्या म्हणजे क्रांतीने प्रभावित केलेलं आहे.
हो.
त्यांनी शेवटच्या काळात त्यांनी प्रयत्नही केलेले, पण त्याच्या अगोदरच त्यांचं निधन झालं, ते समजून घेण्याचे. या लोकांच्या मुलाखती म्हणजे अशा अजून अनेक आहेत, पण मी या अगदी म्हणजे वानगी दाखल उदाहरणं दिली.
बरोबर. हो. कमिंग बॅक टू प्रेझेंट, समजा असं झालं की नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी दोघांची मुलाखत तुम्हाला मिळणार नाही, एकाचीच कुणाची तरी मुलाखत करण्याचं करू शकता तुम्ही किंवा तुम्हाला मिळू शकते, तर तुम्ही कोण निवडाल?
नरेंद्र मोदी,
का?
कारण ते मुलाखत द्यायला घाबरतात. <laughs>